सर्वांना नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण काल लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं मी आपण काही शेतकऱ्याचे मनोगत. सध्या जो काही हंगाम आहे खरीपचा, त्या हंगामात पावसाने उघडदीप दिली आहे आणि आता सध्या आपल्यासोबत आहे मी घोणशी खुर्द या शिवारात आहे आणि आपल्यासोबत आहेत एक शेतकरी, त्यांना विचारूया यावर्षी जो काही पाऊस मे महिन्यामध्ये भरपूर झाला, पण जूनमध्ये आणि आता जुलै चालू आहे, तर या दोन्ही महिन्यामध्ये पावसाचं म्हणजे अक्षरशः फक्त पिकापुरता पाऊस आहे आणि आता सध्या पाऊस पडणं गरजेचं झालं आहे. तर आपण विचारूया या शेतकऱ्याला, त्यांचं मनोगत ऐकूया त्यांच्या शब्दात. तर मला सुरुवातीला तुमचं नाव आणि गाव सांगा. आबा, नाव सांगा तुमचं.
मग अशोक कृष्णात अशी.
बरं बरं. आबा, काय बरं किती किती बॅग लावल्यात ह्या वर्षी सरकीच्या?
20 लावल्या.
20 लावल्यात. बरं बरं. तर आबा मला सांगा की काय बरं सध्या कसं काय परिस्थिती पावसाची?
काय बारीक सारख्यात पाऊस नाही, काय नाही, थोडा थोडा पाऊस आहे.
बरं बरं. म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे सध्या.
हा, पिकापुरता आहे पण शिल्लक नाही ना.
पिकापुरता बरं आहे का बरं आबा? शिल्लक नाही. हां हां. बरं, कापसाची वाढ व्हायना.
वाढ व्हाय ना कापसाची.
बरं, 20 बॅग लावल्या तुम्ही.
हा,
दरवर्षी ह्या महिन्यामध्ये कशी म्हणजे पिकाची परिस्थिती असते बरं?
मोठाल्यासारख्या होत्या, यंदा बारीक आहेत.
हं, हं. बरं बरं बरं. बरं, काय आहे सध्या जे हवामान विभागसुद्धा पाऊस सांगतं, पण पाऊस जसा पाहिजे तसा काय?
सांगत आहे पण ते येईना ना.
हां हां. बरं. तर मग काय आहे बरं शेतकऱ्या म्हणजे जे पावसाचं हा जो खेळ चालू आहे, काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, या आपल्या भागामध्ये पाऊस नाही आहे सध्या.
काय जास्त पडतो, काय कमी पडतो, आपल्या इकडं नाहीत ना, कमीच आहे ना.
हां हां. तर आबा बरं, काय बरं किती खर्च आला तुम्हाला 20 बॅगला?
20 बॅगला काय खर्च, खत आणि ते गेलं 50,000 रुपये.
बरं बरं. सध्या चांगला पाऊस पडण्याची अशी अपेक्षा तुमची समजा. बरं. हा पाऊस म्हणजे जर पाऊस पडला तरच या पिकाची वाढ होणार आहे.
नाही तर कशी वाढ होती इतका पाऊस आहे.
हां, बरोबर आहे. तर आबा मला हे सांगा, या भागामध्ये कोणतं पीक जास्त मोठ्या प्रमाणात घेतलं जातं?
कापसाचं जास्त आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशाच आबाला मीच बोलतं केलं या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण अशाच शेतकऱ्यांना भेटूया, त्यांचं मनोगत पाऊसला जो मोठ्या प्रमाणातला आता सध्या लांबल्याचं चित्र आहे, तर अशाच आपण शेतकऱ्यांना भेटून त्यांचं मनोगत या यूट्यूब चॅनलवर आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर आबा धन्यवाद तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल.